ओ भाई बुटपे.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे, तर आज संडे आहे तर ब्लॉग बनवायला लागेल शंभर टक्के. आणि सकाळी सकाळी आलेला बाबू आहे बघा घरी. यो पान घराजवळच्या त्या आम्ही लावल्यान वेल पानाची आणि गुलकंद आणले, त्याच्या खावाला आणले पानाने. खाला तुम्ही, कसा वाटला?
वेगळाच लागते जरा पान.
हे बाई ट्रेन पण आणले बाबूनी, हे बघू शकता तुम्ही
बाबूने नाही वंश आणले हे.
कोणची ट्रेन आहे. तर काय आता आईने बघा साहे बनवले दुधाची. हे बघा बारके बनवण्यासारखी ट्रेन चालवते. चला मस्त खाऊया, बघू कशी लागते. माझी तर फेवरेट बाई, अख्खी खाऊ शकता हो. पण दुसरी लोक याच्यावर टपलेली हन
आले.
से लागा लागतील.
पळून नाही आणलं गेलं का?
तर मित्रांनो, आता आलेलो खड्ड्यावर. सो मला पोवाचा होता पण पोवाला जोडीदार कोणीच नाही. एकटा पोहलं, एकटा पोहायला मजा आली येणार नाही. आता बघू कोण येते का नाही. थोडा वेळ थांबताव, कोणी येला तर शंभर टक्के पोवन. बरेच दिवसांनी पोवन मी, कारण गेल्या वर्षी पण अजिबात पोहलो नाही. सो इथं पोहायला भेटेल शंभर टक्के. तर दरवर्षी मजा येते पोहायला, फक्त गेल्या वर्षी मी पोहलो नाही, यावर्षी पोहन शंभर टक्के. कोणीतरी आता यायला पाहिजे बस जोडीदार. पहिल्यांदा कोणी होतं का इथं?
होते.
कोण होतं?
पोरा होते आमच्या.
पणजी
आता वेदो होता.
जोडीदार नाही ना, जोडीदार कोणी भेटला पाहिजे नाही तर लफडा होल एकटा पोहायला. काय जो बघा, मी बॉल बी आणलेला मस्त, पर पोवन कॅच कॅच गेले आतमध्ये. काय आता इथं कोणीच नाही, एकटा अख्खा सामसूम माहोल झाले सगळा सामसूम बघा, कोणीच नाही म्हणजे कोणीच नाही इथं, एकटाच आहे, एकटाच. बघू आता रोहन येते, रोहन त्याला पण पोहता येत नाही जास्त, पण दुसरा कोणतरी पार्टनर बोलवत आहे. दीपांशुला त्याला त्याचा पण हात मोरले. कोण येईल कोण आता बघता कोण येते का, पार्टनर भेटला तर पोह ना. काही एक सांगायला विसरलो तुम्ही तुम्हाला, कारण आज संडे होता, संडे चाललेलो गडावर, तांदूळवाडी म्हणजे गडावर चाललेलो. सो माझा गाडीचा प्रॉब्लेम होता, गाडी देत नव्हती म्हणून त्याच्यामुळे लफडा होता, जायला भेटला नाही. आणि जाम इच्छा होती जावाची. सो
भेटलाय माझा.
उडी टाक ना, तुला गलटेक पकडतील आम्ही.
अरे मासेच पकडून येते त्या घरा.
गुंड बोल.
आज फायनल दीपांचे बांधलेला आहे, बघू शकता तुम्ही. कोणी कुणाल बनले जोडीला, यांच्या कोण पोहते बघू.
ते आणलं लगेच.
तर मित्रांनो आता फायनली स्टार्ट झालेले आहे बोला, बघू शकता. अजून दोन पार्टनर, तीन तिघे झाले. ह्यो एक बुवा, एक आपला हे एक, याचं नाव का शान. हे एक दा पण यांनी फसवला. याची जेव्हा मी उरी टाकली पण सांगते मी पोहू नाही मी.
मम्मी मारी.
म्हणजे याला फार्म हाऊस पोहायला लागते, फार्म हाऊस बरोबर पोहते. हा हा फार्म हाऊस पोहायला लागते. कोणाला थांबले रे?
याला आज मोठला नाही.
पोर बाबा तो कसा पोहल? पोहते का तो? हा ना.
आजच तर पट्टी गाडीत घेतली असेल ना, काय ना.
जा महिने.
गाईज मार्च पण आलेला आहे फायनली, पण गपचूप पोहते जरा पाण्यानं. हे कोणची माहिती टाकली का?
पोहता येत नाही.
तर काय आवरे येऊन काही फायदा नाही, पोहत नाही काही नाही, मज्जा नाही भाई. उतरणार आहे बच्ची. हा
छे ना, एक हाताच्या पोहता नाही ना.
ते नाही का तो कसा पोहते एका दिवसात? हा
पोवन नको.
वा रे वा. हा फार्मस बोलायला जमते तुला, येते नाही बोलायला जमत.
नाही रे, ब्लॉग जरा बघताना मम्मी बोलल.
कला कंचे करण बघताना. हो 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 इकडं आले जलपरा. मित्रांनो हे बघा बिचाऱ्याचा हातावर लागले, पोहायला भेटत नाही. कसं वाटतं देवी पोहतान नाही तू इथे समोर कसं वाटतं तुला? हा
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
कसं वाटते?
इव्हेंट त्याला
हा
त्याला इच्छा.
आज तुझी पोहायची इच्छा होती माहिती आहे मला, पण तुला कसं वाटते आता त्यावेळी पोहताना तुझ्या समोर? तुला जाता येत नाही.
भारी वाटत, भारी वाटत.
हा भारी वाटते का?
रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
जरा हे माती करायला चालले नाही वरचे वरच दोघं.
आहे जावा. बैगन.
पाणी बोलाता
आणि किशन नेल तिला, किशन नेल तिने, किशन
हा चड्डी हो. हा हा कंशा
त्यांच्या दगरा म्हणताले ना का काही हे इथे तरपार ते
डोक्यात लाद दिली, डोक्यात फाईट दिली,
म्हणले का <laughs> तुला भेटला का रे? हा
डोक्यात फाईट दिली आणि
<laughs> डोक्यात पाहिजे.
हे बघ
गाईज यांनी कालच्या यांनी दगरा पण चिटिंग करत नाही, चिटिंग.
हे बघ यांच्या दगडा झाली अरे खाल रातचे चौघाला
तर मित्रांनो आता पावसाचा माहोल झालेला आहे, ऊन पण आहे पाऊस पण आहे, एकदम कडक माहोल. आणि यांनी यावी भिजणार पोवा, आता भिजाना पोवा, समजलं ना, पोवा.
आता डायरेक्ट दिली
पाण्याची दगड लगेच
उलटी कोणत्या याला येऊ
तर मित्रांनो माहोल बघा एक नंबर झालेला आहे. आणि बघा रागले आला लगेच तिकडे आले रागून रागून गेले बघा.
चाललो बघ याची व्हिडिओ रे याची. अरे हाताला तुझं
थांब डॅडी, डॅडी जरा पुढे
हा
वाची नव्हता घेतला. अरे असा उलटा जाऊ तसाच नाही समजत.
तर मित्रांनो आज मस्त एकदम मज्जा आली, ब्लॉग पण सक्सेस होल. पण बाई बिचाऱ्यांचं जरा दया येते यांची, पोहायला भेटला नाही.
तुझ्या ब्लॉगला तुझ्या ब्लॉगला घाबरते तो.
हे बघा याला तर राग आलेला असते का आपण, हे बघा राग येऊन लांब बसले. याला फक्त बोललो काय प्रेम मध्ये तुझा ना, तर याला बाजूला जरा व्हिडिओ करतो तू, लगे राग येऊन तिकडे जिथं खाली गेले. हे बघा आहे बसले.
कणा लागले मना मना कटायला लागले.
रागले तुला, रागलेलं असते का आपण.
बोल ना काय होता.
कट्टाला अरे आहे वाला कट्टाला करा होतो ना, आहे वाला कट्टाला करा होता.
मना सांगला नाही आहे होत मना बोले तलाव चालले आहो सत्या सत्या रुपये होता.
त्याला झाले बोला तू.
कुछ भी।
हा तलाव बोलला बोलला ना त्यांची आवाज काय तरी मी कपडा घाललो नाही पॅन्ट घाललो.
सारे मिलके हमको पागल बना रहे हैं. बैगन.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
हा नाही मी नाही चालताना खूप मेसेज बघले.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
सिस्टम पार देंगे।
मित्रांनो हे केलेला आहे होईल ना तर पोवायला लागेल, समजलं ना? तुम्ही टाकायला लागेल तुला
नंतर पाहू उद्या बिद्या.
नंतर बी तर नाही, आत्ताच खेळ द्या.
बुरता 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 याच्या अंगानं फुगले बघ ना.
चाललो बुडी मरता.
बॅट बॉल गेले.
जायचे बघ आऊ शाहजी पोरा होता नाही बघ, पोहता पोरा.
तो तो दम दम
हे बघ, हे बघ, हे बघ, पोहता येत नाही यांना, यांना पोहता येत नाही.
मी अगोदर नाही धावलेला.
मला मला
ते बोलणार होता तो एक तो तो जे आहे त्याला काय बोलणार, कसा माणूस त्याच समजत नाही मला.
आम्ही बघ.
काही सुरका नाही लास्ट पर्यंत पिंगे पिंगे जाणार. अरे जा
हा आता पो पो आता. हा पो पो डायरेक्ट पो.
ऐ, उभं राहायची जागा कर.
हम्म. पो पो जा जा पोत डायरेक्ट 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 पोत जा जा जा.
घाबर घाबरते त्याला. ये ये इकडे पोहते. अरे घाबरते पोरा. अरे ना एकदा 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 पण इच्छा येतात व्हिडिओ व्हिडिओ काढून दे ना.
अरे तू बुडशील नाही, आम्ही तुला बुडवीन ना.
मित्रांनो याला पा पो पोवायला शिकवीत लावलेला बाई घाबरते. स्टार्टिंगला वाटते भीती पण नंतर होते बाई बरोबर. चिकू कसा होते बघ.
अहो तुला पोहाला बोराला कसं आम्ही शिकतो कसं बुरवू तुला?
नको अंकल, तिकडे नको, तिकडे नको.
हा ये इथं उभा राह, इथं उभा राह. हा अरे अरे.
त्याच रे उभा
हम्म.
शिक ना असं जरा या कर ना बाई बी आलो.
पाय आधी अरे
हॅलो हॅलो.
तिथे पाय लागतील तुझ्या अंगा अजून अंगाले थोडं अंगाले अजून अंगाले.
मागे जा, मागे जा, अजून मागे जा.
हा आता आहे, आलो आता, आलो आता.
बस नको अंकल.
हा ते पो.
ये बहुत इकडे बहुत ये बहुत.
हा हो बिंदास बिंदास. हम्म. हो पो बिंदास. पाय हॅलो पाय असं पाय
इलेक्ट्रिक मारली त्यांनी या मराठी फक्त.
हम्म. हा हम्म. ये इकडे, ये अंगा, अंगाले ये अंगाले ये.
तर मित्रांनो, आता ड्रोन शॉट बघू शकतो तुम्ही. बघा, स्टिक तर तुटले आपली, तर गाडी जरा लागते.
तुझ्या बाबा गिंबल नाही ना, मी तो वापरत नाही सांगतो.
हा गाई, जुगाडू जुगाडू ड्रोन शॉट.
बाईक नाही त्याच्यावर.
तर मित्रांनो, फायनली ट्रॅकिंग करून आलेले आहेत, कारण मी कॅन्सल झालेलो.
बरा झाला तो आला आणि
कसा झाला सांग प्रवास?
जाम भारी. अरे इथले गेलो चिंचोलीचे पुरे, तिकडं पण काही जमला नाही.
भारी होला त्या सर.
तिथूनच्या पोलीस होतो, हेल्मेट पण नाही आमच्या अंग. वल्लो ना गेलो वाड्याला, ते खोजला, ते खोज भेटला तिथे गेलो, पण रस्ताच नव्हता भेटत.
खोज खोजलं भारी ना, पण द्या भेटला नाही. गेलते ना.
नंतर भेटला रस्ता, तेव्हा गेलो ना झाला ना वरती बसलो.
पकड टाइम होला रे, आवरे रेवाला पाहिजे दुपारी.
ते जास्त प्रश्न विचारते यो. ओम बी तिच्या फोन केला ना.
तर मला पहिल्यांदा सांगितलं मी ट्रॅकिंगला जाणार होतो या विजेल्यान मी, कारण गाडीची मुले येणार होतो.
ये खड्डे
बाबांनी सांगितलं भेंडी जायचा, गाडी नेऊ नको, त्यामुळे कॅन्सल झालो. दुसऱ्याच्या गाडी जावापेक्षा कॅन्सल झालो. हे बघा, आत्ता आल्या जस्ट. किती वाजले?
बरा झाला तो आला आणि शपथ.
साडेचार कला.
अरे धूल बघशील ना, डोले जलत इथं डायरेक्ट भैये जलताय भैये, जाम बेकार.
<laughs> या पोवा आता पोवा, मस्त चिल करा चिल. बाहेर नका बसू.
पोरं ती मजा.
चालू ठेव फक्त, चालू ठेव.
कोण अरे काय बोलला माहिती का? बाबा ते गाडी नेऊ नको ते भेंडी जायचं मग कॅन्सल. ही गाडी होती ना रे, दोघं टिपलची तवरे लांब मी बघला रनिंग.
आम्ही पक्का उलटा उलटा गेलो.
गाय ते बघा आलेला आहे फायनली. धुल बघा, आवरी धुवली होती. डायरेक्ट पोवायला आले ना तो केवल यो एक तो बंगला पाडा एक यो एक.
हमको भैया बनलेला भैया जनरेशन.
ओ भाई, बुटपे बुटपे कार कार बुट्टा कार आता. पब्लिक बा आता आली पब्लिक, सगळ्यांची वाट बघली. आता आवरे लेट आले, कालोख परला आले तेव्हा
कालो करा पाच वाजले.
आणि पाण्याने कालोख घातले ना. हे बघ अजून आले ट्रेकिंग करून.
आता तुम्ही तर इथं व्हिडिओ काढून
हा व्हिडिओ गाडी नव्हती ना रे, गाडीची म्हणलं पडावला. हे बघ ओम पण गपचूप गेले हा.
यो मॅप बघते ना.
काय एक टाइम होता, एकटा होता एकटा. बघा गौरी जण आली. एक टाइम होता, एकटा होता एकटा. याला बोलवला, यो काही पौला नाही लगे.
तुम्ही जाम मिस पण केला.
हा बघा आवरी जण आल्या.
हे गपचूप जलते यो गपचूप जलते यो एक यो एक यो एक यो एक. पाणी आलेलं आहे फायनली, पाण्याची एंट्री झालेली आहे. फुल पाणी आले फुल. हे बघा आत्ता लप्पा लप्पा काय लप्पाचा होतं त्या भिजायला लागलच. गाय बघा बुट्टा घालून बुट्टा घालून पोहतान मस्त पाणी पण आलेलं आहे फायनली. हे बघा पाच वाजलेले आहेत, आवरा कालोख झाले. नाही पाचच वाजले, पाचच. नाही बादशाला चिकू भाऊ तुझा त्याचा मन होलेला पोवाचा, पण घाबरला बाई, भीती वाटते स्टार्टिंगला. टेन्शन घेऊ नको, पोहशील पोहशील जाऊ रोज येशील पोवाला. काय असा बुद्ध्या कार्य नको बायली. तर काय आता पोहून झालेलं आहे, सगळी चालली आपापले घरी. बघा इंजन तापीत लावले आणि तापल करा इंजन. तर जरा जात आहे पुढे, गाडी पण जाऊ जरा, नंतर घरा निघू. चला भेटू पुढे घरात गेल्यावर. ओके बरोबर काहीतरी हा.
चला आता.
तर मित्रांनो आता चाल गाडी आता चालल्यावर घरा. तर हे बोलते पटापट घरा चाल, घरा आल्यावर मार खान सांगते सांगते ब्लॉगमध्ये ते पाणी उतरलेलं ते व्हिडिओ टाकू नका ते मार खान टाकू नको कला
नको नको. आज मैं भी मार डालूंगा, आज मैं मर गया भैया। कोई कोई को मत बुलाना, मेरे घर पे चलो
क्यों मर गया? नहीं मैं तो चल चलो.
सांग ना. गाईज फिट फिट घाबरले फिट. सो चला आता घरात जाऊ. गाडी पण एकदम धावली चकाचक.
गाईज बघू शकता मासे,
अरे.
आज मासे पकडले आहेत गाईज.